कुठे गेले असता?
मम्मा, कुठं चाललाय? होय.
Welcome back to my channel. तर इथं ना आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची माझी तयारी सुरू झाली होती. म्हटलं आज काय नाही, सिंपल असं तांदूळशाची भाजी, मटकीची आमटी आणि ज्वारीच्या भाकरी बनवायच्या होत्या. पण म्हटलं चूल पेटवायची होती, पण म्हटलं अगोदर सरपण घेऊन जाऊया, म्हणून मग इकडे आले होते कॅरेट घेऊन. तर आरव आणि आस्था माझ्या पाठीमागेच होते. मग आरव आलाच होता, तर म्हटलं चल घे शूट म्हटलं थोडंसं. आणि आस्थाची थोडीशी मजा मस्ती, थोडंसं बेल्ट वगैरे घालून इकडे तिकडे तिथे चालूच होतं. हे बघा इथं.
असता इकडे बघ, ही असता हेअरस्टाईल. ग्रुपवर टाकायचं. मग ग्रुपवर टाकायचं म्हणते. मॅमला पाठवू दे.
आणि आस्थाने जो बेल्ट घातला होता ना वेण्याचा, तो त्रिवेणीनं आणला होता. आणि त्रिवेणी म्हणजे माझी मैत्रीण आहे, तर तुम्हाला माहितीच आहे. तर ते आस्थाचं सारखं चालू होतं, त्रिवेणी मावशीने बेल्ट आणलेला, आज घातला मी, आज घातला मी. आणि मग वेण्या खाली सोडल्या, परत क्लिप लावून वरती बांधल्या, म्हणून त्याच्यामुळे ती काय आज डोक्यातून बेल्ट काढायला तयारच नव्हती. तिला तुम्हाला परत अजून तिच्या जवळ लुक पाहायला भेटेलच. तर चला आता इथं चूल तर पेटवले, बाकी सगळं साहित्य घेऊन येते. Thank you. ठेव, आली का? ठीक आहे, ठेव. हां, ठेव तिथं, ठेव.
असा.
आणि तास्ता बसली होती मला कंपनी द्यायला. मग म्हटलं चला आता मटकीची आमटी करून घ्यायची होती, तर साधी सिंपलच बनवायची होती. मग अगोदर लसूण इथं ठेचून घ्यावं म्हटलं आणि लगेच फोडणी टाकावी. आणि ते इकडे तोपर्यंत आस्थाच्या करामती बघा, चुलीच्या पाठीमागे थोडासा धूर झाला होता, तर तिला तो पकडायचा होता, हातात सापडतोय का ते बघत होती. आणि मग इकडे तोपर्यंत मी लसूण वगैरे घेतला बारीक करून, तर म्हटलं चला आता पटकन फोडणी टाकून घेते. तर इथं काही नाही, अगोदर तेल टाकून घेतलं कढईमध्ये. कढई जरा जास्तच गरम झाली होती म्हणून थोडीशी अगोदर साईडला काढून घेतली आणि मग तेल घेतलं त्याच्यामध्ये. आता तेल गरम झालं की लगेच जिरं मोहरी टाकून घेते.
तर इथं जिरं मोहरी मी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली तोपर्यंत लगेच इथं कढीपत्ता हाताने असा तोडून टाकला आणि मग आता भरपूर असा ठेचलेला लसूण घेतला, पण अगोदर हिंग पावडर टाकली आणि मग त्याच्यानंतर इथं लसूण घातला आणि त्याला छान परतून घेतला. आता घरचा देशी लसूण आहे म्हटलं की नुसता फोडणीत जाईपर्यंतच नाही का सगळीकडे घमघमाट सुटतो त्याचा. तर असं काहीसं झालं होतं. तर हे बघा इथं आता छान मस्त थोडंसं भाजून घेतलं हलकं मी आणि त्याच्यानंतर आपलं हे घरगुती तिखट जे आहे ते वापरतो, तर ते घेतलं इथं मी. आणि इकडे तोपर्यंत आरवदादाचं मोजायचं चालू होतं की मी किती तिखट घालते, किती हळद घालते ते. आणि इथं अगदी थोडीशी हळद घातली, लगेच ते तिखट जे होतं ते तेलामध्ये हलवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर जे खोबरं बारीक करून आणलं होतं तर ते घालून घेतलं. तसं तर फारसं खोबरं घालायची गरज नाही, मी 1-2 चमचे होईल एवढंच घातलं होतं. तर ते परत छान नंतर परतून घेतलं बघा. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते अगदी थोडंसं मसाला शिजेपर्यंत, कारण चुलीवरती कसं होतं पटकन लाल होतं ना, मग त्याच्यामुळे थोडंसं पाणी ओतलं इथं आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत त्याला शिजवून घेते. 1-2च मिनटं खूप झाली चुलीवरती याला.
पलीकडे सारखी असता. पलीकडे.
आणि इकडे थोडीशी कोथिंबीर टाकून मसाला मी शिजवून घेतला आणि मग पाहिजे जेवढी आपल्याला आमटी करायची तेवढं पाणी इथं घालून घेतलं. साधारण 2-2.5 ग्लास होईल एवढं पाणी इथं घातलं होतं. आणि मग तोपर्यंत आत्तींनी ना भाकरी बनवायच्या होत्या म्हणून दुर्डी वगैरे आतून घेऊन आल्या होत्या. आस्ता कोथिंबीर बारीक करून घेऊन आली होती, म्हणजे आजीने दिली होती तिच्याजवळ चिरून, तर ती घेऊन आली होती. मग आमटीमध्ये काय नाही, फक्त थोडंसं मीठ टाकलं आणि अगदी एक चमचाभर मी शेंगदाण्याचं कूट घातलं आणि मग आमटी शिजायला ठेवली. इकडं मामा बाहेरून वाट बघत बसले होते <laughs> कॉटवरती, कारण जेवणाला आज आम्हाला बनवायला थोडासा टाईमच झाला होता. मग बसले होते तोपर्यंत म्हटलं पटकन आवरून घेऊया. तरी इथं आमटी मस्त अशी आपली उकळत होती. आहो पण आले होते शेतातनं. शिजली असेल ही आमटी. आणि इथं बघा मस्त अशी आपली आमटी शिजली होती, कट वगैरे बघा कसला मस्त आला होता. आणि त्यात आत्तीने उकळीमध्ये थोडेसे शेंगदाणे बारीक करून दिले होते ना, तर त्याच्यामुळे आणखीन जास्त कट आला त्याला. तर चला आता मस्त आमटी बनली होती, तर म्हणलं छान अशी मस्त काल आपण जी शेतातून भाजी आणली होती तांदूळसाची तर ती बनवून घेऊया. आणि बाहेर चुलीवरती बनवायची थोडी म्हणजे एक्साइटमेंट पण जास्तच असते, कारण गॅसवरती आपण जशी बनवतो ना त्याच्यापेक्षा जास्त चविष्ट बनते बाहेर चुलीवरती आणि एकदम साधी आणि सिंपल असते. तर चला बनवून घेते. तर इथे सगळ्यात अगोदर मी तेल घेतलं कढईमध्ये.
तर इथं बघा तेल छान गरम झालं होतं म्हणून नाही तर ठेचलेला भरपूर असा लसूण घेतला, तो तेलामध्ये जरा परतून घेतला. आणि नॉर्मली सहसा तांदळाची भाजी बनवताना ना लसूण मी जास्त भाजत नाही बरं का, थोडासा कच्चाच ठेवते. आणि हे बघा आता ह्याच्यामध्येच मी मीठ घालून घेते, कारण तेलामध्ये इथं मीठ टाकलं म्हणजे भाजीला कसं सगळीकडे एकसारखं लागतं, नाही तरी मग वरून टाकलं की कुठे एकाच ठिकाणी बसते, एका ठिकाणी लागत नाही असं होतं. आणि इथं ना मग भाजी मी टाकताना नेहमीच अशी थोडी थोडी टाकत हलवत राहते, म्हणजे भाजीला सगळीकडे म्हटल्याप्रमाणे मीठ व्यवस्थित लागतं म्हणून. तर हे बघा आता ह्याला छान अशी मस्त व्यवस्थित परतून घेते सगळी भाजी मी.
आता लांब कापड.
शिजली आणि मस्त अशी चुलीवरची नाही तर तांदळाची भाजी बनवून तयार आहे बघा, एकदम खमंग अशी.
आता संपले पाणी. चल, हं, हं, चल.
आणि इकडे असताना नारळ पाणी प्यायचं होतं म्हणून तिने ना मामांना 2-3 नारळ सोलायला लावले होते. तर ते मग आरो दादा शूट घेईपर्यंत मामांचं नारळातलं पाणी काढून झालं म्हणून मामांनी थोडा रिटेक दिला. <laughs> त्याच्यासाठी थोडंसं आम्ही हसलो इथं. आणि मग त्याच्यानंतर मी इथं भाकरी बनवून घ्यायला लागले होते. म्हटलं आता भाकरी भाजली की अगोदर मामांना वाढूया म्हटलं, आणि मग त्याच्यानंतर आरोचे पप्पा बसतील म्हटलं. आता सगळे एकत्र बसायला काय अजून झालंच नव्हतं. मग त्याच्यानंतर आरो वाजताला पण जेवायला दिलं, पण ते दोघंजण आतमध्ये जेवणार आहे म्हटले. मग त्यांना दोघांना TV बघत जेवायचं होतं. आणि मग त्याच्यानंतर इथं बघा आता मामांना ताट केलं इथं. तर आरो दादाला म्हटलं अगोदर आजोबांना दे ताट म्हटलं जेवायला, कारण आजीला परत उठ बस म्हटलं, उठाबशा कशाला करायला त्यांना, मी तर अजून भाकरी बनवत होते ना.
वाटतं कॅमेरा. थांबा थांबा.
तर आरो दादानं दिलं लगेच ताट बनवून दिलेलं, लगेच आजोबांना नेऊन दिलं. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आम्ही आतमध्ये जातो, आम्हाला त्या जेवायला आतमध्ये म्हटलं. मग असताना ती दोघंजण मग परत आतमध्ये जायला निघाले.
बघून गेले. कुणी?
<laughs> खावा खावा कुस्करून
हा. मग काय?
करपली भाकरी माझी व्हिडिओ घेस तर.
कसं काय?
थोडी आरावर होती हो जास्त.
कडक झाली पापड.
चपाती गरम करायची चालू आहे सकाळची, कडंग करून खायला. अंधार पडला. किती वाजले आता?
7 वाजले बरोबर.
7 वाजता जेवण चालू आहे.
हम्म.
तुम्ही बऱ्याचदा विचारता जेवण किती वाजता असतं संध्याकाळचं तुमचं.
हम्म.
घरात असलं की जरा 8 8:30 वाजेपर्यंत होतं, बाहेर असलं की झालं की खायला बसायचं आहे ना.
हम्म. हा. हा.
<laughs> एक भाकरी राहिली भाजायची, काढून कडून करायची.
हम्म. नाही बस.
आम्ही जेवणार आता, गरम करायला ठेवली भाजी.
पण आज खरंच सांगायचं म्हटलं तर ना, आज रोहिणीला दीपकदाजींना खूप जास्त मिस केला आम्ही, कारण नॉर्मली दीपकदाजींना पण साधं सिंपल जेवण खूप आवडतं आणि रोहिणीला तर मग काही खूपच जास्त आवडतं. म्हणजे मी, आत्ती, रोहिणी आमचं तिघींचा मेळच असतो की साधं सिंपल बनवून चुलीवरचं खायचं असं. <laughs> त्याच्यामुळे आज स्वयंपाक बनवताना पण तिची खूप वेळा आठवण काढली होती. आता इथे त्याच्यानंतर आत्ती आणि मी मग जेवायला बसलो. आता या सगळेजण मस्त असं जेवायला. आणि इथं म्हटलं तर जेवण तर करत होतो, चुलीमध्ये भरपूर असा आर पडला होता, तर दुधाचं पातेलं आणलं आतमधलं आणि म्हटलं चला मस्त असं तापूया चुलीवरचे दूध. तर दूध तापत होतं तोपर्यंत आत्तीने मी मग इकडे जेवायला बसलो. आधी भाजी भाकरी खाऊन घेतल्यानंतर अशी मटकीची आमटी आणि भाकरी अशी मस्त कुस्करून खाल्ली बरं का, <laughs> पण खूप छान लागली. त्याच्यानंतर इकडं मग लगेच भांडी वगैरे मी धुवून घेतली, जरा थंड हवा सुटली होती, पण म्हटलं पटकन आवरू. तोपर्यंत आत्तींना इथं म्हटलं दुधाकडे लक्ष ठेवा म्हणून आत्ती इथं बसल्या होत्या दुधाला जाळ घालत. तर असा काहीसा कालचा आमचा व्लॉग होता, दिवस गेला. <laughs> तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परतच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.